नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सार्थक हा पुन्हा जुन्या आठवणी उकरून काढत आहे. तो आता आनंदीला खूप मिस करतोय. जेव्हा आता ते गणपतीच्या वेळेस सामान आणायला गेले होते, त्यातल्या काही गोष्टी त्याने अजूनही जपून ठेवलेल्या असतात आणि त्या तो पाहून आता तो रागातच म्हणत असतो की मनातल्या मनात हा माझा शेवटचा आहे पाहणं. म्हणजे आता तो आनंदीला विसरण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. तेव्हा आता तिचे फोटो पाहून तो इमोशनल तर होतोय, पण त्याने आता मनाशी पक्कं ठरवलंय की कसंही करून मी आनंदीला विसरून जाईल. तेव्हा आता तिथे सुखदा येते आणि सुखदा म्हणते की सार्थक. तेव्हा सार्थक हा सुखदाला म्हणतो की सुखदा, आनंदीला विसरण्याचा हा आज शेवटचा दिवस आहे. याच्यापुढे मी फक्त तुझाच राहणार आहे. मी आनंदीच्या सर्व आठवणी काढून टाकलेल्या आहेत आणि मी फक्त तुझा आहे. असं म्हटल्यावर लगेच तो सुखदाला आपल्या मिठीमध्ये घेतो आणि त्याच्या डोळ्यात आत्ताही पाणीच असतं. पण सुखदाला इथे खूप बरं वाटत असतं, कारण सुखदा ही ह्याच गोष्टीची वाट पाहत असते. त्यामुळे आता फायनली सार्थक हा सुखदाबरोबर लग्न करण्यासाठी तयार झालेला दिसतोय. तर दुसरीकडे वर्धकांच्या घरीसुद्धा गणपतीचं आगमन झालेलं आहे. खूप उत्साहातच ते गणपतीचा गजर करत आहेत. गणपती बाप्पा मोरया असा. बराच वेळ ते देवाची पूजा अर्चा करून आता मालती ही देवाकडे मागणं घालताना दिसते. मालती देवाला म्हणते की देवा, मी तुझी मनोभावे पूजा अर्चा करते, पण माझी फक्त एकच इच्छा आहे, मला माझ्या आनंदीचा संसार हा पुन्हा एकदा फुललेला पाहायचा आहे. तेवढी माझी इच्छा पूर्ण कर बाप्पा. तर पुढे आता अण्णासुद्धा देवासमोर म्हणतात, आनंदी काय करते हे तिला कळत नाहीये, देवा तिला प्लीज सद्बुद्धी दे, असं ते देवाकडे मागणं घालतात. तर इकडे मनोजला सुद्धा आनंदीची खूपच काळजी वाटते. त्यालाही त्याच्या वागण्याचा पश्चाताप झालेला आहे. तो म्हणतो, देवा मी आनंदीशी खूप वाईट वागलोय, पण आता मला सुद्धा असं वाटतं की आनंदीचे सुखाचे दिवस यावेत. माझी आनंदी जर सार्थकपासून वेगळी झाली तर ती कधीच सुखी होऊ शकणार नाही. तेव्हा आता देवा तूच काहीतरी कर आणि माझ्या आनंदीचा संसार वाचव. आता आनंदीही देवासमोर उभं राहून पूजा करत असते आणि देवाला ती म्हणते की देवा, आतापर्यंत मी तुझ्याकडे फक्त एकच मागणं घातलेलं असायचं, ते म्हणजे सार्थक सरांचं सुख. पण आता मला त्यांच्यापासून दूर राहण्याची, लांब राहण्याची शक्ती दे आणि लवकरच सुखदाबरोबर त्यांचा सुखी संसाराला सुरुवात होऊ दे, एवढंच आता मागणं आहे. तर दुसरीकडे सुखदा आणि आदर्श हे दोघंजणं भेटतात. तेव्हा आता आदर्श बघतो सुखदा खूप आनंदात दिसते त्याला. तो म्हणतो, सुखदा तुझ्या चेहऱ्यावर आज तर खूप हास्य आहे, याचं कारण काय गं? तेव्हा सुखदालाही खूप बरं वाटत असतं की आदर्शने तरी मला विचारलं. ती म्हणते की अरे ब्रो, आज अशी काहीतरी गोष्ट घडली आहे ना की त्यामुळे खरंच माझ्या चेहऱ्यावर खूपच आनंद आला आहे. सार्थकबद्दल आता सुखदा म्हणत असते की अरे आदर्श, त्याने माहिती आहे की आज काय ठरवलं की आनंदीच्या सर्व आठवणी विसरून जायचं आणि त्याने मूव्ह ऑन करायचं ठरवलं आहे.
त्याला आता त्याच्या आयुष्यात माझ्यापासून सुरुवात करायची नव्याने, त्याने तसं मला म्हणून दाखवलं आहे. तेव्हा आता आदर्शसुद्धा खूप खुश होतो. आदर्श म्हणतो की अरे वा, मग तर बरंच झालं, ते तुला आपल्याला हेच हवं होतं ना. बघ आता मूव ऑन केलं आहे म्हणजे सार्थकने, बरं झालं, लवकरच आता तुमच्या लग्नाचा मुहूर्त येईल असं म्हणून ते दोघंही आता एकमेकांना चिडवत असतात. तितक्या तिथे आता सार्थक येतो आणि म्हणतो की निघायचं का आपण? म्हणून आता विषय अर्धवट राहतो आणि सुखदा आदर्श हे सार्थकबरोबर निघून जातात. तिकडे आता वर्तकांच्या घरी आनंदी ही आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद वाटत असते. तेव्हा आता सर्वजण खूपच आनंदात दिसत असतात. तर इकडे आनंदीचा मोदक पाहून मनोज खूप खुश झालेला असतो. तो म्हणतो की आज किती दिवसांनी मी मोदक खाल्लाय. लीना म्हणते की असं का, म्हणजे इतक्या दिवस तुम्हाला मी मोदक खाऊच घातले नाही ना, मला मोदक बनवताच येत नाही असं तुम्ही दाखवताय आता. आता अण्णा आणि मालतीसुद्धा ही लीनाचीच बाजू घेत असतात की बरोबर आहे लीना, तुझा नवरा तुझं कौतुकच करत नाही ना. तेव्हा आनंदी म्हणते काय दादा, वहिनी इतक्या दिवसांपासून तुला मोदक बनवत नाही का, तिचंही कौतुक करायचं ना. तेव्हा आता आनंदी तू भांडणं लावू नकोस, मला तुझ्याच हातचा मोदक आवडतो असं मनोज म्हणतो आणि सर्वजण पुन्हा हसू लागतात. तेव्हा आता लीना लगेच म्हणते की मी बोलणारच नाही तुमच्याबरोबर आणि मोदकसुद्धा खाणार नाही आता. तेव्हा लगेच आता मनोज हा लाडानेच लीनाला मोदक भरवत असतो आणि मग मालती म्हणते की अरे लीना तू सुद्धा मोदक भरव बरं मनोजला. तेव्हा ते एकमेकांना मोदक भरवत असतात आणि इकडे आता आनंदी म्हणत असते की अरे वा, मग दादा तर तू मोदक नाही ना खाणार ताटातले, म्हणजे ते मीच खाणार आहे. तेव्हा तो म्हणतो की मी असं म्हणालोच नाही. त्यांचं इथे मस्ती मजा चालू असतानाच आता आनंदीचा फोन वाजतो आणि त्याच्यावरती फोन हा सुखदाचा आलेला असतो. तेव्हा ती फोन उचलत नाही आणि बाहेर निघून जाते. तर इकडे आता राजाध्यक्षांच्या घरीसुद्धा गणपतीचं आगमन चालू असतं आणि सर्वजण गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत असतानाच मागून आता आनंदी येते आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणू लागते. आता आनंदीला पाहून घरातल्या सर्वांनाच धक्का बसतो. शलाका, वृंदा, सुधा सर्वजणी तिला पाहू लागतात. आता सुधाचा चेहरा मारता पाहण्यासारखा झालेला असतो. ती लगेच म्हणते आनंदी तू? तेव्हा आता आनंदी हात जोडते आणि म्हणते की नमस्कार, मी कल्याणी, सुखदाची मैत्रीण. म्हणजे आता सुखदानेच तिला इन्व्हाइट केलेलं असतं म्हणून ती कल्याणी म्हणून राजाध्यक्षांच्या घरामध्ये गणपतीचं आगमन करण्यासाठी आलेली असते. आता सुखदाई खूप खुश होते आणि पुढे येऊन म्हणते की माझ्या मैत्रिणीची मी तुम्हाला ओळख करून देते. तेव्हा ही आहे कल्याणी, मी तिला गणपतीसाठी बोलवले असं ती म्हणतात. आता सर्वांचे चेहरे हे पाहण्यासारखे होतात. तर लगेच आनंदीला आता सुखदा ही ओळख करून देत असते की हे आहेत आमचे भाऊजी, ह्या आहेत माझ्या होणाऱ्या सासूबाई, असं सर्वांचं एकेकाचं ती ओळख करून देत असते. तेव्हा आता आनंदीही इथे सर्वजण तिच्यासाठी अनोळखी आहेत असं म्हणून सर्वांना नमस्कार घालत असते. त्यानंतर सुखदाही म्हणते की हो सुधा मावशी, मीच माझ्या मैत्रिणीला इन्व्हाइट केलं होतं गणपतीसाठी. त्यांचं मात्र तोंड हे इतकं पाहण्यासारखं झालेलं असतं की आनंदी आणि सुधा ह्या एकमेकींकडेच पाहायला लागतात. सार्थक मात्र खूप रागाने पाहत असतो आनंदीकडे. सुखदा सांगू लागते की अहो मी तिला खूप रिक्वेस्ट केली, खूप कन्व्हिन्स केलं, तेव्हा ती इथे यायला तयार झाली. तिला यायचंच नव्हतं. पण कशी वाटली माझी मैत्रीण तुम्हाला सगळ्यांना? छान आहे ना, सुंदर आहे ना? मग आणि सगळे आता थोडीशी स्माईल देत तिचं मन धरतात. आता सुखदा म्हणते की माझी मैत्रीण खूप ग्रेट आहे, आश्रमातली सर्व कामं ती स्वतःच बघते आणि कोणाला कितीही प्रॉब्लेम आले ना तर सगळे तिच्याकडे घेऊन जातात, कारण ती सर्वात चांगलं सोल्युशन देते ना, त्यामुळे ते आहेच खूप भारी. लोकांची सेवा करून तिने तर अख्ख्या आश्रमाचं मंदिर बनवून ठेवले. तेव्हा आता आनंदीला बोलावं लागतं. आनंदी म्हणते की सुखदा, बास झालं माझं कौतुक. तेव्हा आनंदी म्हणते की आता बाप्पाला विराजमान होऊ द्यात. म्हणून आता सर्वजण पुन्हा एकदा म्हणतात की ठीक आहे. तेव्हा सुधा म्हणते की चल सुखदा, औक्षण कर. पण सुखदा म्हणते मावशी, हे कधी मी केलेलंच नाही आहे, मला नाही जमणार. त्यापेक्षा मी तर माझ्या कल्याणीलाच सांगते, तिला हे सर्व जमतं, तिला आधीपासून येतं. तेव्हा आता सर्वजण आनंदीकडेच पाहायला लागतात. तेव्हा आता सुखदा ही आनंदीचं पुन्हा कौतुक करत म्हणते की अगं आनंदी, तुझ्या मेहनतीमुळेच माझं लग्न जमलं आहे. आज तू माझ्या आईबाबांना कन्व्हिन्स केलं नसतं तर आज मी सार्थकच्या घरात नसती. तेव्हा आता माझ्या लग्नाला तुझा खूप मोठा वाटा आहे, खूप मोठा हिस्सा आहे. तेव्हा आता तू चांगलंच केलेलं आहेस आमचं. तुझ्या हाताने शुभकार्यातसुद्धा आता आम्हाला नवीन काहीतरी चांगलं होईल, त्याच्यापेक्षा तुझ्याच हाताने औक्षण करून टाक. सार्थक, तुला काय वाटतं, चालेल ना आनंदीने औक्षण केलेलं? असं ती आता सार्थकला विचारते. तेव्हा आता सार्थकही हो म्हणतो आणि मग लगेच आनंदी घरामध्ये प्रवेश करून सुधाच्या हातातलं त्या आरतीचं ताट घेते आणि औक्षण करण्यासाठी पुढे वळते. पण आता मात्र सुधाला ताट घेत असताना त्या जुन्या गोष्टी आठवत असतात. आनंदीला सुद्धा तेच आठवतं की सुधाने माझ्या लग्नामध्ये म्हणजे लग्न मोडले, त्यांनी मला ते पेन ड्राईव्ह दिले, माझ्या भावाला वाचवण्यासाठी त्यांनी माझ्याकडून डिवोर्स पेपरवर सह्या करून घेतल्या होत्या आणि म्हणूनच सार्थकचं आणि माझं नातं तुटलं. ह्या जुन्या गोष्टी तिला आठवतात. सुधाला सुद्धा हीच गोष्ट आठवत असते की माझ्यामुळे हिचा संसार मोडला आहे. पण ती खूप रागात पाहत असते आनंदीकडे आणि त्यानंतर ती हळूच ते ताट हात बाजूला करून आनंदीच्या हातावर ठेवते. त्यानंतर आनंदी ही सार्थक समोर उभी असते आणि मग ती आता आदर्शाला म्हणते की दादा, तुम्ही ह्या गणपतीवरचा जो कपडा आहे तो बाजूला करा. तेव्हा आनंदी आता सार्थकचं औक्षण करत असते. ती त्याची पूजा वगैरे करून त्याच्या पायावर पाणी टाकत असते. मात्र सार्थक हा नजर चोरत असतो, तर घरातले सर्वजण एकमेकांकडेच पाहायला लागतात. इथे सुखदाही खूप खुश असते, कारण तिच्या मैत्रिणीच्या हाताने तिला सर्व काही करून घ्यायचं असतं. तर शलाका आणि वृंदा यांचे चेहरेसुद्धा पाहण्यासारखे झालेले असतात. तर पुढे आता गणपतीचं हे आगमन झालेलं असतं. तर इकडे सुखदाही पुन्हा एकदा सुधाकडेच पाहायला लागते. त्यानंतर आता ती मनातल्या मनात म्हणते, देवा, माझ्या येण्याने ह्या घरातील शांतताही भंग झाली होती. घरातील सर्वांचं असं म्हणणं होतं की मी आल्यापासून ह्या घरामध्ये खूप अडीअडचणी आणि त्रास सर्वांनाच आला होता, पण आता मीच ह्या घरातून कायमची निघून चाललेली आहे, कारण ह्या घराच्या सुखसमाधानासाठी. मी आनंदी म्हणून बाहेर तर पडले, पण पुन्हा एकदा कल्याणी म्हणून त्यांच्याच घरामध्ये आली त्यांच्या समाधानासाठी. तर इकडे आता वृंदाही मनातल्या मनात म्हणत असते की ही आनंदी कल्याणी म्हणून का आली असेल ह्या घरामध्ये, हिचा काही डाव तर नसेल ना? तर सुद्धा सुद्धा आता देवासमोर हात जोडून म्हणत असते की आनंदी ह्या घरामध्ये पुन्हा आली आहे आणि आम्ही इथे सुखदा आणि सार्थकच्या लग्नाची मागणी करत आहोत, तर आता ही कशाला आली आहे? देवा प्लीज, 6 वर्षानंतर माझ्या मुलाच्या चेहऱ्यावर आनंद आलाय, त्यात आता काही विघ्न आणू नकोस आणि हिला आलं तसं पुन्हा मागे पाठवून दे. तर इकडे आता सुखदा म्हणते की मी सांगत होते ना तुम्हाला इतक्या दिवसांपासून मावशी की माझी मैत्रीण कल्याणी आहे, तिला बोलवूयात म्हणून, तर हीच आहे ती. तेव्हा आता लगेच आनंदी ही सुधाच्या पाया पडत असते, पण सुधा लगेच तिला नकार देते. त्यानंतर आदर्शचा फोन वाजतो, तो बाहेर निघून जातो. इकडे आता सुखदा म्हणते, हे बघा, ह्या आहेत शलाका आणि वृंदा आंटी. तेव्हा आता आनंदीला पाहून त्या दोघीही म्हणतात की अरे, आमची तर जुनी ओळख आहे. असं म्हटल्यावर सुखदाला प्रश्नच पडतो की यांची आणि जुनी ओळख. ती लगेच आता आनंदीकडे पाहून म्हणते की तुमची कशी काय जुनी ओळख आहे? लगेच आता वृंदा आणि शलाका पुढे काही बोलणारच असतात. तर प्रेक्षकांना हा भाग इथेच संपलाय. याचा जबरदस्त ट्विस्ट आपण उद्या पाहणारच आहोत, पण पुढील भागामध्ये असं होणार आहे. तेव्हा आता सुखदा लगेच सार्थकला म्हणते की सार्थक, ही माझी लाडकी मैत्रीण कल्याणी आणि कल्याणी हा माझा होणारा नवरा सार्थक, ओळखतेस ना? तेव्हा सार्थक म्हणतो, भेटलो ना आम्ही, आहे ना आमची जुनी ओळख. तेव्हा आनंदी म्हणते, हो आहे ना, ओळखते मी त्यांना. तेव्हा आता सार्थक मुद्दामूनच म्हणतो की I hope तुम्ही मला विसरला नसतील अजून तरी. तेव्हा आता आनंदीही म्हणते की नाही, अजून विसरलेली नाही आहे मी तुम्हाला. तेव्हा सुखदा ही दोघांकडेही पाहायला लागते. तेव्हा आता प्रेक्षकांनो काय पुढे काय होणार हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणारच आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.